चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. सर्वात प्रथम बातमी, केंद्रासह राज्यात शेतकऱ्यांचे सरकार बसणार, ठाकरे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कोरडवाहू शेतीसाठी हरडी ॲपचा आधार, नोंदणी करा, विहिरीसाठी अनुदान मिळवा, अनेकांचे वर्क ऑर्डर निघाली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. आठ हजार शेतकरी अनुदानास मुकणार, पीएम किसान ई केवायसी करणे अत्यंत गरजेचे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. कळंब कृषी कार्यालयात शेतकऱ्यांचा ठिय्या, नुकसानीची तक्रार नोंदवण्यासाठी ॲप बंद, हेल्पलाईन व्यस्त, भरपाईचा प्रश्न. नुकसानग्रस्त गावातील शेतकऱ्यांनी विविध कारणांसाठी बुधवारी कळंब कृषी अधिकाऱ्यांना कार्यालयात ठिय्या आंदोलन केले आहे. नुकसानीची तक्रार नोंदवण्यासाठी ॲप बंद, हेल्पलाईन नंबर बंद, सतत व्यस्त आहे. यामुळे गारपीट, वादळ वारा, पाऊस यामुळे गहू, चना, कपाशी, तूर या पिकाचे मोठे नुकसान झालेले असून त्याच्या तक्रारी कशा नोंदवाव्या यासाठी त्यांनी मोठा आंदोलन केले आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. तुरीची आवक कमी होताच दहा हजारांवर भाव, सुरुवातीला दिला आठ हजारांचा भाव. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना खरीपातील पीक विमा काही मिळेना, प्रशासनही लक्ष देईना. गेल्या वर्षी खरीप हंगामात शेतकऱ्यांना पिकाचे पावसाअभावी मोठे नुकसान झाले. परिसरातील बहुतांश शेतकऱ्यांनी पिकांचा विमा उतरवला होता, परंतु आतापर्यंत कंपनीकडून भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त होत आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या. जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करून पन्नास हजार रुपयांची मदत तसेच चर्मकार समाजाच्या मागण्या सोडवाव्यात अशी मागणी शिवसेना उबाठाचे जिल्हा संघटक अधिकारी यांनी दिली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. एकदा आयकर भरला तरी सुद्धा शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे मिळाले नाही. सहावा हप्ता शेतकऱ्यांना फेब्रुवारी अखेरपर्यंत मिळण्याची शक्यता. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दोन पॉईंट त्र्याहत्तर लाख शेतकऱ्यांना फेब्रुवारी अखेर दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होईल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. तेराशे खातेधारकांच्या खात्यावर साडेसात कोटी वळती. बाबाजी दाते बँक अठ्ठावीस हजार खातेधारकांची दुसरी यादी लवकरच, तर छत्तीस हजार खातेधारकांना अजूनही पैशाची प्रतीक्षा. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दिल्लीमध्ये शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर राष्ट्रपती यांच्याकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर.